ट्रेनिंग झाल्यानंतर या मेरिट लिस्टमध्ये मी नेव्हीमध्ये फर्स्ट होतो, तर त्यासाठी मला एक रोलिंग ट्रॉफी व गोल्ड मेडल मिळाले. आणि आर्मी, एअरफोर्स आणि नेव्ही हे तिन्ही विंग मिळून यात मी थर्ड होतो. तर त्यासाठी एक वर्ष आधी मला प्रेसिडेंट ऑफ इंडिया राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते प्रेसिडेंट्स ब्रॉन्झ मेडल मिळाले. त्याच्यानंतर माझं एक वर्ष इंडियन नेव्हल अकॅडमी कोची, केरलामध्ये प्रशिक्षण झालं. अं, मागचे सहा महिने मी कोचीलाच होतो ट्रेनिंगला. त्यात आम्ही इंडियाचे सगळे कोस्टला ट्रेनिंग व्हिजिट्स होते आमचे. तर त्यात आम्ही वेरियस कोची, मुंबई, विशाखापट्टणम असे पोर्ट्सला गेलो. त्याच्याऐवजी आम्ही दुसऱ्या देशांना सुद्धा गेलो ट्रेनिंगसाठी. तर हा एक चांगला अनुभव होता. आणि अठ्ठावीस या तीस तारखेला माझे पालकसुद्धा आले होते. दीक्षांत समारोह झाला, ज्यात त्यांनी मला सब लेफ्टनंटची रँक लावले. तर हे त्यांच्यासाठी सुद्धा अभिमानाची गोष्ट आणि मला सुद्धा छान वाटले की मी बस्तवडे गावाची जी आपली डिफेन्सची प्रथा आहे ती कंटिन्यू करत राहिले. ॲट the same time जे मम्मी डॅडीनी माझ्यासाठी लहानपणी कष्ट केलं होतं किंवा बहिणीचा जो ध्येय आहे हा मी कंटिन्यू केला, त्यासाठी हा म्हणजे एवढा लांब प्रवास होता आणि आता तुमच्यासमोर मी सब लेफ्टनंट म्हणून उभा आहे. त्यासाठी जी तुमची सर्वांचे आशीर्वाद आहे त्यासाठी माझे खूप आभार.